श्री प्रथम रामदास म्हात्रे. शिपिंग कंपनीत चीफ इंजिनियर असणारे श्री प्रथम म्हात्रे यांना लिखाणाची प्रचंड आवड आहे. BE mechanical, DIM DME असणारे श्री प्रथम म्हात्रे यांची The Floating Life in Merchant Navy आणि साता समुद्रापार ही दोन्ही पुस्तके एकाच दिवशी प्रकाशित झालेली असून त्यांचे हे प्रथमच प्रकाशित झालेले साहित्य आहे. ते वयाच्या 25शी ओलांडल्यानंतर पहिल्यांदा सन 2009 साली जहाजावर ज्युनियर इंजिनियर म्हणून जॉईन झाले. मर्चंट नेव्ही हे एक असे करिअर आहे ज्याच्याबद्दल आजही विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांनासुद्धा प्रचंड आकर्षण आणि उत्सुकता आहे. केवळ आकर्षण आणि उत्सुकतेपोटी या क्षेत्रात करिअर करणाऱ्या प्रत्येकाचा शेवटपर्यंत निभाव लागेलच असे नाही. शिपिंग इंडस्ट्रीमधील उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले समुद्रायनकार कॅप्टन वैभव दळवी यांची प्रस्तावना लाभलेले The Floating Life in Merchant Navy या पुस्तकात मर्चंट नेव्हीतील करिअरमध्ये ट्रेनिंगपासून ते जहाजावर जॉईन होणे आणि निवृत्तीपर्यंतचे टप्पे, जहाजावरील कामाचे स्वरूप, जहाजाची रचना याबद्दलची माहिती, प्रवास वर्णने आणि प्रत्यक्ष जहाजावर काम करताना आलेले अनुभव म्हात्रे यांनी मांडले आहेत. साता समुद्रापार या पुस्तकातील लेखांद्वारे त्यांनी त्यांच्या व जहाजावरील सहकाऱ्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. काही प्रत्यक्ष अनुभवलेले, ऐकलेले काल्पनिक प्रसंग आणि प्रवास वर्णन देखील या पुस्तकात आहे. या पुस्तकाला सुप्रसिद्ध कवी श्री अरुण म्हात्रे यांची प्रस्तावना लाभली आहे. सामना आणि ठाणे वैभव या वृत्तपत्रात तसेच दक्षता आणि ललित या मासिकात त्यांच्या पुस्तकाचे परीक्षण देखील झाले आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. कोमसापतर्फे आयोजित दुसऱ्या युवा साहित्य संमेलनात सन्मान केलेल्या नवोदित युवा साहित्यिकांमध्ये त्यांना सन्मानाने सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. मराठी वाङ्मय परिषद बडोदे यांच्याकडून अखिल भारतीय स्तरावरील साहित्य अभिरुची गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. सारांश राज्यस्तरीय पुरस्कार मिरज, मराठी प्रवासवर्णन लेखक वाचक मंच यांचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार, ठाणे ग्रंथालयाचा प्रतिष्ठित असा वा. रेगे पुरस्कार ठाणे, अशा अनेक पुरस्कारांचा समावेश आहे. आज सर्वद स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.